महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आज आम्ही पारो येथील इंटरनॅशनल एअरपोर्ट येथे उपस्थित म्हणजे आहेत. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये टेकड्या टोकड्यांच्या म्हणजे या पहाडी भागामध्ये हे एअरपोर्ट म्हणजे भूतान राष्ट्राने निर्माण केलेलं आहे. आणि या ठिकाणावर म्हणजे विशेषतः या एअरपोर्टची आहे की इथं फक्त 8 पायलटची नियुक्ती केलेली आहे, कारण डोंगर दऱ्यांचा भाग असल्यामुळं नीट खालची जमीन व्यवस्थित दिसू शकत नसल्या कारणाने केवळ परफेक्ट असलेल्या 8 पायलटचीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. असं हे ऐतिहासिक पारोचं एअरपोर्ट आहे. सर्व पर्यटक या ठिकाणावर विशेष करून या पॉईंटला येऊन इथं त्याचा आनंद घेत आहेत. आम्ही सुद्धा या नैसर्गिक वातावरणामध्ये डोंगर दऱ्यांमध्ये हे एअरपोर्ट जे आहे त्या ठिकाणावर उपस्थित राहून आम्ही सुद्धा त्याचा आनंद घेत आहोत. सर्वांचं मंगल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.